करवीर तालुक्यातील कोपार्डे इथं जलजीवन मिशन पाणी योजनेचं काम चाळीस टक्के झालंय. या योजनेच्या आराखड्याचं सादरीकरण झालेलं नाही अथवा मोजमाप पुस्तकच एम बी सादर केलेलं नसतानाही वाढीव निधीचा प्रस्ताव दिलाय. शासन यंत्रणा आणि ग्रामपंचायतीमधील सत्ताधारी गटच मोठा आर्थिक ढपला पाडत आहे. त्याची चौकशी करावी आणि झालेल्या कामाचं मोजमाप दिलं नाही तर दहा जून रोजी जिल्हा परिषदेवर ग्रामस्थांचा मोर्चा काढणार असल्याचा इशारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विलास पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला. करवीर तालुक्यातील कोपार्डे इथं जलजीवन मिशन पाणी योजनेचं काम सुरू आहे. या कामामध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि जिल्हा परिषदेचे अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता चुकीचा कारभार करत आहेत. याविरोधात जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विलास पाटील आणि ग्रामपंचायत सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन योजनेच्या चुकीच्या कामाची माहिती दिली. गावाला पाणी कमी पडू नये म्हणून जलजीवन मिशन पाणी योजनेला ग्रामसभेत सर्वानुमते मंजुरी दिली. या योजनेसाठी चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये मंजूर झालेत. या योजनेत पाण्याची टाकी, filter house, intake, rising pipe, वितरण पाईपलाईन अशी कामं मंजूर आहेत. मात्र ही कामं अपूर्ण अवस्थेत आहेत. या योजनेतील केवळ चाळीस टक्के कामच पूर्ण झाली आहेत. तरीही पंधरा टक्के वाढीव निधीचा प्रस्ताव सरपंच आणि ग्रामपंचायत सत्ताधारी गटानं सादर केलाय. त्यावर सत्ताधारी गटाचे दोन आणि विरोधी गटाच्या तीन सदस्यांनी सह्या केलेल्या नाहीत. जिल्हा परिषद पाणीपुरवठा योजनेचे उपअभियंता प्रसाद बारटक्के आणि ग्रामसेवक महेश पाटील यांच्याकडे झालेल्या कामाचा तपशील, ठेकेदाराला दिलेल्या कामाचे पैसे याची माहिती मागितली असता उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. आठ वर्षांपूर्वी कुंभी नदीत असलेलं जॅकवेलची इंटकवेल जमीनदोस्त झाली आहे, तरीही ती सुस्थितीत असल्याचा ठराव जिल्हा परिषदेला पाठवण्यात आलाय. योजनेत नवीन इंटकवेलचं काम असूनही केवळ ढपला पाडण्यासाठी तो सुस्थितीत असल्याचं दाखवण्यात आल्याचा आरोप विलास पाटील यांनी केला. या गावासाठी लोकप्रतिनिधींकडून चाळीस लाख आणि वित्त आयोगाचा तीस लाख रुपयांचा मिळालेला निधी जलजीवन मिशनच्या कामासाठी वापरला आहे. यापूर्वी पंधराव्या वित्त आयोगातून अनेक ठिकाणी पाईपलाईन घातली आहे, तरीही वाढीव निधीच्या मागणीतून शासकीय निधीची लूट चालू असल्याचा आरोप केला. दहा जूनपर्यंत योजनेच्या कामाची माहिती दिली नाही तर जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्याचा इशारा विलास पाटील यांनी दिलाय.